केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी राज्यसभेत बोलताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या विधानावरून आता अनेक आंबेडकरी संघटनेमध्ये वातावरण तापल्याचे पडसाद पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे Chakan मध्ये सुद्धा शहांच्या विरोधी घोषणाबाजी करून आंबेडकरी संघटनेच्या वतीने शहांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यात आला आहे.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
अमित शहाचा जाहीर निषेध.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे जय भीम.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, शिक्षण सम्राट महात्मा ज्योतिराव फुल्यांचा.
अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सामाजिक संघटना, पक्ष, संस्था या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, आंबेडकर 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 या नावाचा जर जप करण्यापेक्षा तुम्ही देवाच्या नावाचा जप करा, तुम्हाला स्वर्गात जागा मिळेल, असं बेताल वक्तव्य करणारे या देशाचे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांचा सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीने जाहीर निषेध करतो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका समाजापुरते नाही आहेत, ते प्रत्येकाचे आहेत. भारतातील प्रत्येक व्यक्ती आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानतो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे व्यक्तिमत्व फक्त राहिलेलं नसून तर तो एक विचार आहे आणि त्या विचारांना प्रत्येक, मग तो कुठल्याही जातीचा व्यक्ती असू द्या, तो प्रत्येक जण कुठल्याही धर्माचा व्यक्ती असू द्या, तो प्रत्येक जण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं आज कुठे अनुसरण करायला लागला आहे. आणि अशा वेळेला जातीयवादी वक्तव्य करणारे किंवा बेताल वक्तव्य करणारे, मनुवादी वक्तव्य करणारे Amit Shah यांचा मी माझ्या स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि Amit Shah यांना एवढंच सांगू इच्छितो, तुम्ही सूर्यावर तोंड वर करून थुंकण्याचा प्रयत्न करू नका, तो थुंक तुमच्या तोंडावर पडणार आहे. याच्या पलीकडे काही जास्त बोलणार नाही. पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे.
यावेळेस अनिल मोरे, हरीशभाई देखणे, गौतम वाघमारे, सचिन वाघमारे, सुनंदाताई बनसोडे, काशीनाथ बनसोडे, संदेश कांबळे, विनोद हिवराळे, बाबा जगताप या सर्व आंबेडकरी कार्यकर्त्यांनी Amit Shah यांच्या वक्तव्यावर जाहीर निषेध केला आहे. Vinod Sawale, News TV Marathi, Chakan.